सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा सर आपलं.
मी विष्णू रानू जाधव, राहणार नाशिक रोड. गेल्या एक वर्षापासून माझ्या मिसेसला गुडघ्याचा आणि टाचेचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. सकाळीच तिला उठल्यानंतर चालता सुद्धा येत नव्हतं. आम्ही गेल्या एक वर्षापासून भरपूर हॉस्पिटलमध्ये, अशोका हॉस्पिटलमध्ये सुद्धा बी ट्रीटमेंट केली, न्यूरो स्पेशलिस्टकडे बी गेलो, ऑर्थोकडे बी गेलो असताना आम्हाला कसल्याही प्रकारचे आराम भेटलेला नाही. त्यानंतर आम्हाला एक महालक्ष्मी pen relief centre यांचा एक व्हिडिओ मिळाला आणि आम्ही जस्ट तिथे व्हिजिट देण्यासाठी आलो की कसं काय आहे, काय आहे. पहिल्यात मनात संकल्पनाच नव्हती की असं एका खेडेगावामध्ये सेंटर असेल आणि त्याच्यापासून आराम मिळेल. परंतु इथे आल्यानंतर आम्ही बघून आणि ट्रीटमेंट करून घेऊ या हिशोबानं बघितलं आणि ते केल्यानंतर आम्हाला त्याच रात्रीपासून जवळजवळ 70 ते 80% गुण आला आणि त्यांनी ज्या गोळ्या औषधं दिले होते त्यांनी आम्हाला 100% गुण आला आणि डॉक्टरांच्या सांगितल्याप्रमाणे आज मी परत दुसऱ्यांदा आलेलो आहे.
आणि जास्त
तर त्यांनी विचारल्याप्रमाणे आज काही तकलीफ नाही, परंतु तो जो कोर्स आहे तो कोर्स पुरा करण्यामध्ये हे झालेलं आहे आणि आम्ही अनेक जणांना सांगितलं सुद्धा आहे. त्यानुसार त्यांची सुद्धा इथे ट्रीटमेंट झाली आणि आज ते एकदम व्यवस्थित आहे. तर ऍक्च्युली नाव यांचं वेदना
हा, pen relief.
वेदना राहत pen relief. तर ऍक्च्युली वेदनापासून ज्या माणसाला संतावना मिळेल आणि शांतता मिळेल, तर त्या प्रकारची आज महालक्ष्मी वेदना सेंटरमध्ये आज आम्हाला मिळाली. आणि खूप डॉक्टर साहेब, तुमचे खूप खूप आभारी आहे. असेच तुम्ही भरपूर ज्या वेदना राहत पेशंटला ठीक करावं अशी माझी मनपूर्वक इच्छा आहे.
तर भगवंताची कृपा आहे ते आपला पुन्हा आपण कोणतं. आणि सर, बाकीच्या लोकांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
बाकीच्या लोकांना मी हाच सल्ला देतो की तुम्ही इकडे तिकडे बाकी विलाज न करता जर तुम्ही इथे केलं तर तुम्हाला त्याच्यापासून खूप आराम मिळेल. आणि तुमचे जसे आमचे एक वर्ष कालावधी दुसरीकडे गेला तसा हा कालावधी सुद्धा जाणार नाही आणि आपण लवकर त्याच्यापासून वेदनापासून रिलीफ मिळेल.
बरोबर. म्हणजे जो कालावधी असतो क्लिअर होण्याचा, त्याच कालावधीमध्ये माणूस इकडे तिकडे भरकटत फिरतो.
Yes sir.
आणि शेवट लास्टला मग काय होतं, माणूस त्या गोष्टींपासून म्हणजे थांबलेला राहतो, बा आता सगळे पर्याय करून थकलोय, आता काय कुठं जाण्यात मजा नाही. आणि नेमका तोच पॉईंट हा हा असतो रिलीफचा.
Yes sir.
बरोबर. ठीक आहे, धन्यवाद sir. Mahalakshmi pain relief centre, Chondi.